गेलेली आहे, ज्यावरून सध्या राजकारण पेटलेलं आहे. विरोधकांचा आरोप आहे नेत्याचा मुलगा आहे म्हणून अ, अशा पद्धतीची सुरक्षा.
नाही, त्याचं स्पष्टीकरण असं देण्यात आलेलं आहे की त्यांच्या सभेला फार मोठी गर्दी व्हायला लागलेली आहे, चेंगराचेंगरी व्हायला लागलेली आहे, त्यामुळे त्यांना संरक्षण द्यावं म्हणून ही सुरक्षा देण्यात आलेली आहे.
तुतारी चिन्हावरून सुप्रिया सुळेंनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे. दोन स- एकसारखीच चिन्हांची नावं जी आहेत ती आहेत. यामध्ये सांग
याबद्दल पवार साहेबांचं काल मी जे वक्तव्य ऐकलं ते म्हणले त्यामध्ये काय फारसं तथ्य नाही, ते वे-, वा-, वेगळं चिन्ह आहे, आमचं वेगळं चिन्ह आहे.
बैठक झाली, काय नेमकं नियोजन केलं, किती लोक उपस्थित राहू शकतील व काय कसं नियोजन असतं?
नाही, मोदी साहेब म्हटल्यानंतर लोक येणारे तर हजारो असतात, परंतु शेवटी प्रत्येक मतदारसंघातल्या मतदारांनी यावं, कार्यकर्त्यांनी यावं आणि नरेंद्र मोदी साहेबांचं भाषण ऐकावं, त्यांचे विचार ऐकावेत, यासाठी जवळजवळ अडीच लाख लोक येण्याची व्यवस्था आज आमच्या या बैठकीत करण्यात आलेली आहे.
कसं धरणार सांगा? एक कुणाच तरी येणार कोपऱ्यात रे.
साहेब, मोदी साहेबांची सभा अ, महायुतीच्या दोन्ही उमेदवारांसाठी किती महत्वाची असणार आहे आणि कसं नियोजन?
सत्तावीस तारखेला संध्याकाळी तपोवन मैदानावर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची अतिविराट सभा होणार आहे आणि मला वाटतं या सभेमुळे दोन्ही उमेदवारांचा विजय हा शंभर टक्के निश्चित विजयी होईल अशी मला खात्री आहे आणि याचा फार मोठा इम्पॅक्ट या कोल्हापूरच्या दोन्ही मतदारसंघातील मतदारावर पडेल. व वंचित आणि एम I am याचा पाठिंबा शाहू महाराजांना आहे. आता याचे परिणाम काय होतील काय होतील ते आता जनता ठरवेल ना निवडणुकीच्या दिवशी.
इकडं देशभरात कुठेही एम I एमचा पाठिंबा घेतलेला नाही, मात्र इथे घेतला अशी एक गोष्ट व्हायरल होते Social मीडिया.
नाही, आता याचा अर्थ असा आहे की या निवडणुकीमध्ये जे काँग्रेसचे उमेदवार आहेत ते सगळ्यांना पाठिंबा घेण्याचा प्रयत्न करतायत.
पार्थ पवारांना
विकासाच्या मुद्द्यावर न बोलता इशारा वजा बोललं जाते दोन्ही अ, कसं पाहता?
नाही, आता काय झालेलं आहे की या निवडणुकीमध्ये मी पहिल्यापासून सांगत होतो की असे मुद्दे टाळले पाहिजेत की ज्या मुद्द्यामुळे वाद होईल. आता कालचा एक साधा मुद्दा की जे आमचे उमेदवार संजय मंडलिक आहेत ते हमीदवाला कारखान्याचे चेअरमन आहेत, तो कारखानाच कर्नाटकच्या माणसाला विकला असं धांदात खोटं बोलायचं आणि मग या बाजूला छत्रपती शाहू महाराजांवर काहीतरी टीका व्हावी अशा पद्धतीचे जे षडयंत्र चालू आहे ते वास्तविक करू नये अशी आमची विनंती आहे.
सर, कार्यकर्त्यांच्या आडवं येऊ नका, माझ्या प्रचारात येऊ नका, नाहीतर मी काठी घेऊन रात्री बारा वाजेपर्यंत बसलेलो असतो, अशा पद्धतीने विधान सतेज पाटील केलं.
आता ते जर बसतात तर आम्ही बसू बारा वाजे एक वाजेपर्यंत.
काठी घेऊन बसायला काय काय चुकीची विधानं करण्यात काय अर्थ नाही. आणि म्हणून जर तसं काय त्याला त्रास झाला असेल, कुणी धमकी दिली असेल तर पोलिसाला कळवावं ना. यांनी काठी बसून घ्यायची बारा वाजेपर्यंत त्याला.
अ, दुसरा एक प्रश्न म्हणजे एम I एमनं शाहू महाराजांना पाठिंबा दिला आहे, ज्यावरून सध्या चर्चा उठून आली.